वगळता इतरत्र ठाकरेंची युती होईल असं वाटत नाही. मंत्री Chhagan Bhujbal यांनी हे एक मोठं विधान केलेलं आहे. राज्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र लढणं कठीण दिसतंय असं भुजबळांनी म्हटलंय. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांची वेगवेगळी भूमिका असते. Mahayuti मध्ये काही ठिकाणी एकत्र तर काही ठिकाणी वेगळी लढेल असं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. तर भुजबळांनी भाष्य केलेलं आहे, मुंबई वगळता इतरत्र ठाकरेंची युती होईल असं वाटत नाही असं Chhagan Bhujbal यांनी म्हटलेलं आहे. राज्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र लढणं कठीण दिसतंय असंही भुजबळ म्हणाले.
पण मला स्वतःला असं वाटतं की इतर ठिकाणी जे आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित लढणं मोठं कठीण दिसत आहे, कारण प्रत्येक ठिकाणी कोणाची किती ताकद आहे, कोण किती लढू शकतं, या सगळ्याचा जो आहे आढावा सगळे पक्ष घेत असतात. Mahayuti मध्ये सुद्धा तेच होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की काही ठिकाणी आम्ही एकत्रित लढू, पण काही ठिकाणी जे आहे काही वेगळे निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर, हे बोललेलंच आहे. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्षाला काही अडचणी ज्या आहेत, कारण प्रत्येक पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते डोळे लावून बसलेले असतात की मला आता तिकीट मिळेल आणि मी उभं राहीन.
Zee 24 Taas.